जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पोलीस भरतीची अपडेट. अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर, पोलीस भरतीची काय अपडेट आली आहे का, किंवा पोलीस भरतीचं जे काही जाहिराती येण्यासंदर्भात न्यूज येत आहेत ते खरं आहेत का, का याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. पहिली गोष्ट, पोलीस भरती ऑक्टोबर महिन्यामध्ये असणार आहे हे तुम्ही शंभर टक्के ऐकलेले असाल, हा मेसेज तुम्ही देखील पाहिलेला असाल. पोलीस भरती ही ऑक्टोबर महिन्यामध्ये दहा हजार पदांसाठी असणार आहे असा मेसेज सगळीकडे व्हायरल होतोय आणि जवळपास सर्वांनाच माहिती आहे. तर यामध्ये नेमकं तथ्य काय आहे ते बघूया. बघा, महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती राबवावी ही प्रत्येक पोलीस आयुक्तालयांची इच्छा आहे, कारण मनुष्यबळांची खूप जास्त प्रमाणात कमतरता आपल्याला पाहता पाहताना दिसतंय. त्याच्यानंतर अनेक ठिकाणी आता ट्रेनिंग सेंटर पण खाली होऊन जातील, पुढे चालून इलेक्शन सुद्धा आहे. तर या सर्वांमध्ये पोलीस भरती राबवली गेली पाहिजे. तिचे जी काही भरती प्रक्रिया होती, जे काही देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की दहा हजार पद आपण काढणार आहोत, तर ते दहा हजार पद कमीत कमी राबवले गेलं पाहिजे. या संदर्भात सगळ्यांना तेच वाटतंय आणि विद्यार्थी सुद्धा, लाखो विद्यार्थी असे आहेत की ते पोलीस भरती ते पोलीस भरतीची आतुरतेने वाट बघतायत. एकंदरीत मित्रांनो, पोलीस भरती दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार असे चालू होते सगळे आकडे, परंतु कमीत कमी दहा हजार प्लस काय दहा हजार प्लस पोलीस भरतीची जाहिरात येणार आहे आणि ही पोलीस भरतीची जाहिरात ऑक्टोबर महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. म्हणजे आता ऑक्टोबर महिन्यामध्ये पोलीस भरती किंवा त्याच्या अगोदरच जाहिराती येऊ शकते. फक्त जाहिरात लक्षात घ्या, मी म्हणत नाही की पोलीस भरती प्रक्रिया लगेच राबवणार. दहा हजार पदांसाठी ऑक्टोबर महिन्यामध्ये जाहिरात येऊ शकते. आता तुमचं चालू आहे सप जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, नंतर ऑक्टोबर. त्याच्यानंतर जे काही ग्राउंड आहे ते ग्राउंड साधारणपणे नोव्हेंबर ते फेब्रुवारी, नोव्हेंबर ते फेब्रुवारी लक्षात घ्या, नोव्हेंबर ते फेब्रुवारी पर्यंत साधारणपणे ग्राउंड चालेल आणि मार्च महिन्यापर्यंत लेखी परीक्षा होऊ शकते. म्हणजे ह्या संदर्भात गोष्ट आलेली आहे समोर. पण हे शंभर टक्के होईलच का याप्रमाणे, तर मी सांगेल सध्या तरी त्या प-, त्या पद्धतीने कुठल्याही परिपत्रक आलेला नाही की शंभर टक्के पोलीस भरती जी आहे ती ऑक्टोबर महिन्यामध्ये येईल. आता काहीच्या म्हणण्यानुसार, जे काही आता मुलं ड्युटीला आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार पोलीस भरती शक्य तितकं लवकर राबवण्याचा प्लॅन चालू आहे. लवकर राबवण्याचा प्लॅन चालू आहे म्हणजे आता जुलै, ऑगस्ट, ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा कदाचित जाहिरात काढू शकतात.
हे शब्द बघा लक्षात घ्या, कदाचित पोलीस भरती व्हावी, व्हायला पाहिजे नक्कीच. ही गोष्ट जवळपास आपण डिसेंबर महिन्यापासून बघतोय की डिसेंबर महिन्यामध्ये पोलीस भरतीची जाहिरात येणार होती. डिसेंबर संपला, दोन हजार पंचवीस चा अर्धा वर्ष देखील संपला, त्या गोष्टीला आता जवळपास सहा महिने झाले. पण जोपर्यंत इकडे सरकार निर्णय घेत नाहीत किंवा गृह खातं निर्णय घेत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही. गृह खात्याला प्रस्ताव गेलेला आहे की पोलीस भरती प्रक्रिया लवकरात लवकर राबवावी, कमीत कमी दहा हजार पेक्षा जास्त पदे, म्हणजे दहा हजार पेक्षा सुद्धा जास्त पदे राब. एकट्या मुंबईमध्ये जवळपास आपण बघतोय रिक्त पदांचा अहवालामध्ये चार ते सात चार ते जवळपास सात हजार पद एकट्या मुंबईमध्ये आहेत. जर आपण चालकचं पकडलं, शिपाईचं पकडलं, एस आर पी एफचं पकडलं तर, आणि दहा हजार पदे म्हणजे शंभर टक्के जर पोलीस भरती निघाली तर त्या दहा हजार मध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आणि नाहीच झाली तर ठीक आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा हजार पदं का होईना भरली जाणार, कारण अनेक विद्यार्थ्यांचं वय आता जवळपास शेवटच्या टप्प्यात आहे, काही लोकांचं तर वय सुद्धा संपलेलं आहे. जाहिरात जर अगोदर काढली त्याचा बेनिफिट असं होईल, भले ग्राउंड दोन महिन्याने घ्या, तीन महिन्याने घ्या, हरकत नाही, पण जाहिरात जर अगोदर काढली तर मुलांना एक होप्स भेटते किंवा चला आता जाहिरात निघाली, शंभर टक्के दोन तीन महिन्यात ग्राउंड होणार आहे, आणि त्या पद्धतीने ते मुलं प्रॅक्टिसला देखील लागतात. पण जोपर्यंत जाहिरात येत नाही तोपर्यंत मी तुम्हाला बोलत नाही की फिक्स आहे म्हणून, याच्यामध्ये काही कधी पण बदल होऊ शकतो, पण जाहिरात या-, येण्याची खूप जास्त प्रमाणात शक्यता आहे. तुम्ही त्यामुळे यावर्षी पहिल्यांदा भरती देणारे जे काही विद्यार्थी असतील त्यांनी आत्तापासूनच जोरात तयारी करा, वेळ वाया अजिबात घालवू नका. आणि जे जुने विद्यार्थी असतील एक एक दोन दोन मार्काने राहिलेले त्यांनी सुद्धा प्रॅक्टिस चालू करून ठेवा. भरतीचा काहीच भरोसा नाही, कधी पण बॉम्ब फुटू शकतो, लक्षात घ्या, कधी पण बॉम्ब फुटू शकतो, गाफील राहू नका. आणि जे तुम्हाला म्हणत असतील अरे पोलीस भरती दोन हजार पंचवीस मध्ये होणारच नाही, सव्वीस मध्ये होईल, सत्तावीस मध्ये होईल, अशांच्या नादी लागू नका. निगेटिव्ह विचार करू नका, पॉझिटिव्ह विचार करा. लक्षात ठेवा, हा तुमचा कॉलेजचा प्रश्न नाहीये किंवा शाळेचा प्रश्न नाहीये किंवा तात्पुरता प्रश्न नाहीये, याच्यावरती तुमचं अख्खं आयुष्य डिपेंड आहे. जर तुम्ही व्यवस्थित मेहनत केली, अभ्यास केलात, पहिल्याच प्रयत्नामध्ये यश झाला तर पुढचं आयुष्य तुमचे सुखी होणार आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, हा तुमचा आयुष्याचा प्रश्न आहे आणि आयुष्याच्या प्रश्नांसाठी त्याच पद्धतीने विचारपूर्वकच तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की नाही मी करू शकतो, होऊ शकतो, तर अफाट मेहनत करा. तुमच्या हातामध्ये अजून चार पाच महिने आहेत आणि तेवढ्यामध्ये तुम्ही जोरात प्रॅक्टिस करून येणाऱ्या भरतीमध्ये याच्या येणाऱ्या भरतीमध्ये भरती होऊ शकतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, आणि जर समजा काही परिपत्रक वगैरे आलं, काही नवीन अपडेट्स आली तर मी तुमच्यापर्यंत शंभर टक्के घेऊनच येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. जय हिंद.